जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
काय वाटतं दोन्ही व्हिडिओ पाहिल्यावर? महाराष्ट्रात नव्या हिंदू हृदय सम्राटाचा उदय झाल्याची भावना निर्माण होते की नाही? स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आक्रमक भाषणामुळेच राज्यात शिवसेनेला जनाधार मिळायला सुरुवात झाली. कोणीही अशा प्रकारची भाषा लाखो जनतेसमोरच्या व्यासपीठावरून बोलली नव्हती. बाळासाहेबांचं वक्तृत्व, अमोघ वाणी, प्रचंड वाचनामुळे मुखातून बाहेर पडणारे जहाल शब्द यामुळे ते देशभरात लोकप्रिय झाले. हिंदुत्वाचा ज्वलंत पुरस्कार करणारा हा पक्ष म्हणून शिवसेना राज्यात लोकप्रिय झाली. मात्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या देहवासनानंतर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेची धार कमी झाली. खरं तर आक्रमक भाषण शैली हीच शिवसेनेची ओळख होती, ती ओळखच मिटली. त्यामुळे बाळासाहेबांच्या पश्चातची शिवसेना स्वीकारणं जनतेला कठीण जात होतं. त्यातच मुख्यमंत्रीपदाच्या लालसेनं उद्धव ठाकरेंनी वैचारिकदृष्ट्या जवळ असलेल्या भारतीय जनता पार्टीला दूर करून शरद पवार आणि काँग्रेसच्या खांद्यावर हात टाकून सत्ता मिळवली. त्यांचे दोन्ही सहकारी पक्ष हे धर्मनिरपेक्ष राजकारणाचा पुरस्कार करणारे असल्यामुळे उद्धव ठाकरेंनाही हिंदुत्वाबाबत मवाळ भूमिका घ्यावी लागली. त्यातूनच जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो ही लाखो मराठी जनात उत्साह संचारणारी घोषणा उद्धव ठाकरेंनी बदलली. त्याची जागा जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो या घोषणेने घेतली. अर्थात उद्धव ठाकरे यांची ती तडजोड राजकीय होती आणि आघाडी टिकून ठेवण्यासाठी त्यांनी ती केली. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची कास सोडली हेच यावरून सिद्ध होतं. नेमकी हीच बाब धरून Raj Thackeray यांनी मराठी माणसासाठी लढा देतानाच आक्रमक हिंदुत्वाचा एल्गार केला. मशिदीवरच्या भोंग्यांचाच विषय असो, सी ए समर्थनार्थ काढलेला भव्य मोर्चा असो की रझा अकादमीच्या मोर्चाच्या विरोधात काढलेला मोर्चा असो, Raj Thackeray यांनी हिंदुत्वाची कास कधी सोडली नव्हती. पण उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्वाला काँग्रेसी रंग चढल्यावर Raj Thackeray आणखी आक्रमक झाले आणि त्यांनी बाळासाहेबांच्या पश्चात राज्यात निर्माण झालेली ज्वलंत हिंदुत्वाची पोकळी भरून काढण्याचा निर्णय घेतला. फक्त मोदींसाठी मी महायुतीला पाठिंबा देत आहे असं म्हणून त्यांनी भाजपला पाठिंबा तर दिलाच, पण असं करताना आपल्या पक्षाचं स्वतंत्र अस्तित्वही टिकवून ठेवण्याची राजकीय खेळी खेळली. मी इतरांचा पक्ष का चोरू? मी माझ्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाने माझा पक्ष उभा केलाय आणि मी त्याच पक्षाचा पुरस्कार करणार असं म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राजकारणातलं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. तसा त्यांनी भोंग्याचा विषय हाती घेतल्यानंतर आणि माहीमच्या दर्ग्याचा विषय हाती घेऊन आपली रणनीती जाहीर केलीच होती. पण पुण्यातल्या सभेत त्यांनी फतवा काढून त्या रणनीतीला आणखी धार दिल्याचं दिसून आलं.
Raj ठाकरेंची शैली ही थोडीफार बाळासाहेबांसारखीच आहे. खरं तर शिवसेनेचे तेच खरे वारस होते अशी भावना आजही शिवसैनिकांमध्ये आहे. राज ठाकरेंचा राजकारणातला आक्रमकपणा, वाचनाचा व्यासंग, व्यंगचित्रकलेवरची मजबूत पकड हे सगळं बाळासाहेबांशी साधर्म्य साधणारं. त्यामुळेच त्यांनी प्रखर हिंदुत्ववादाची कास धरल्यामुळे महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी पक्षाची जी पोकळी निर्माण झाली होती ती भरली गेली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. शिवाय Raj Thackeray यांची ठाम भूमिका घेण्याची क्षमताही त्याला कारणीभूत आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला तो युवकांना भावला. जिथे चुकीचं होत असेल तिथे बोलणारच आणि जिथे चांगलं होत असेल त्याचीही प्रशंसा करणार ही राज ठाकरेंची भूमिका सर्वांना पटण्यासारखी आहे. प्रत्येक ठिकाणी राजकारण आणता येत नसतं. याशिवाय त्यांनी पुण्याच्या सभेत जातीपातीच्या राजकारणावर जे आसूड ओढले ते तर लाजवाब होते. महाराष्ट्राला जातीपातीच्या राजकारणाने पोखरलंय असं जाहीरपणाने बोलणारे Raj Thackeray एकमेव नेते आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सगळे राजकीय नेते समाजाला जातीपातीत वाटून सत्तेची पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असताना राज ठाकरेंनी या व्यवस्थेवर सडकून केलेली टीका यामुळे ते नेत्यांच्या भाऊगर्दीत वेगळे दिसतात. त्यामुळेच Raj Thackeray हे आता मुंबईला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या सभेत कोणती भूमिका घेतात आणि त्यांचा पक्ष येत्या विधानसभा निवडणुकीत कशी कामगिरी बजावतो याकडे राजप्रेमींचं लक्ष लागलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चावडीवर बसून गप्पा मारण्यापेक्षा आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. हे व्यासपीठ तुमच्यासाठीच उपलब्ध करून दिलंय. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.